नमस्कार, Surekha's Kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं मी स्वागत करते आणि आज मी बनवणार आहे दोडक्याचं कालवण. माझी आई बनवते त्या पद्धतीचं मी कालवण बनवणार आहे. तर इथे दोडके घेतलेले आहे, छान याचे साल काढून घेऊया आपण. आणि ह्या सालांची पण छान चटणी करतात, मी ती एका दिवशी दाखवेल मी तुम्हाला. हे छान साल काढून घेऊया. आणि छान साल काढून घेतलेली आहे आणि आता आपण बारीक कापून घेऊया. आणि हा जो दोडका आहे बऱ्याच वेळेला कडू असतो, तर खाऊन बघायचा आहे कडू आहे का. आणि दोडक्याचे देठ काढून आहे ना खाऊन बघायचं आहे, कडू आहे का बघायचं आहे. तर दोन्ही पण कडू नाही आहे, चांगला आहे दोडका. हे छान आता आपण कापून घेऊया. ह्या अशा पद्धतीने फोडी करून घ्यायच्या आहे. तर छान असा दोडका कापून घेतलेला आहे. आणि तुम्ही म्हणाल की हे काय नवीनच, तर आयुष्यामध्ये जर सुख समाधान शांतता हवी असेल तर हे जे कार्टून बुद्ध आहे यांना फॉलो करायचं. हे म्हणजे वाईट बघायचं नाही, वाईट बोलायचं नाही आणि वाईट ऐकायचंही नाही. चला तर भाजी फोडणीला घालूया. तेल तापलं की त्याच्यामध्ये टाकायचे आहे मोहरी. मोहरी तडतडली की टाकायचे आहे जिरे, लसूण टाकून घ्यायचं आहे. हिंग, हळद टाकायची आहे. आणि हा बारीक चिरलेला जो दोडका आहे आणि धुवून कापून घेतलेले दोडका तेलामध्ये छान दोडका परतून घ्यायचा आहे. मीठ घालायचं आहे, मीठ थोडंच घालायचं आहे कारण खूप कमी होते ही भाजी. छान परतून घेऊया. लाल तिखट, अगदी अर्धा चमचा काळा मसाला, आणि झाकण ठेवायचं आहे आणि झाकणावरती पाणी घालून पाणी गरम झालं की याच्यामध्ये आपण हे ओतून घ्यायचं आहे आणि कमी गॅसवरती भाजी शिजवून घ्यायची आहे.
म्हणजे मला पाय सुजलाय, तुला काय? मग काय जेवायचं नाही?
दोडका छान शिजलेला आहे. याच्यामध्ये आपण एक 2-3 चमचे दाण्याचा कूट घालायचा आहे. अगदी बारीक केलेला दाण्याचा कूट घालायचा आहे. तुम्ही पाणी घालून मिक्सरला बारीक करू शकता, पण त्याच्यापेक्षा दाण्याचा कूट करून घातला की छान होते भाजी. थोडीशी कोथिंबीर आणि छान उकळी घ्यायची आहे. दाण्याचा कूट घालून छान उकळी घ्यायची आहे. हे अशा पद्धतीचा रसा ठेवायचा आहे, म्हणजे भाकरीबरोबर किंवा पोळीबरोबर, भाताबरोबर आपल्याला खाता येतो. अर्ध झाकण ठेवून 1-2 मिनटं उकळून घ्यायचं आहे. आणि मस्त असं तयार झालेलं आहे गावरान पद्धतीचं दोडक्याचं कालवण. तर तुम्ही असं कधी केलेलं आहे का? नसेल केलं तर नक्कीच करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.